छगन भुजबळ यांना दिल्लीतून लोकसभेचं तिकीट जाहीर झालं अशी माहिती मिळते. छगन भुजबळ आज अजित पवार यांना भेटतील अशी माहिती आहे. छगन भुजबळांना अजित पवारांच्या गटातून मिळेल किंवा भाजपकडून मिळेल हे अजून क्लिअर नाही, परंतु दिल्लीमधून भुजबळ यांना लोकसभेचं तिकीट मिळणार आहे अशी माहिती आहे. नाशिकमधून उमेदवारी निश्चित असं सांगितलं गेलं होतं, परंतु दिल्लीतूनही भुजबळांची उमेदवारी निश्चित आहे असंही सांगितलं जातं आहे. त्यामुळे छगन भुजबळ हे आता अजित पवारांच्या भेटीसाठी गेले, त्यांची गाठभेट होईल आणि मग दिल्लीतूनच त्यांना तिकीट मिळेल का हे कळेल. दिल्लीमधून जर छगन भुजबळ यांना तिकीट दिलं तर देशभरातील ओबीसीवर त्याचा प्रभाव पडेल आणि त्याचा फायदा होईल असं एक भाजपचा अंदाज आहे. आणि त्या अनुषंगानं मराठा समाजाला जे काही आरक्षण मिळणार होतं त्याला प्रखर असा विरोध करणारे छगन भुजबळ यांना दिल्लीतून आता लोकसभेचं तिकीट मिळणार आहे अशी माहिती आहे. नाशिकमधूनही त्यांची उमेदवारी निश्चित आहे अशी माहिती आहे. आता यापैकी नेमकं काय होईल हे कळेल. आणि छगन भुजबळ अजितदादा पवार यांच्या भेटीला गेले असून त्यांची आता त्या सध्या भेट चालू आहे. त्यानंतर लक्षामध्ये येईल की नेमकं छगन भुजबळ हे कुठून थांबतील.